नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो भेंडी पिकावर पहिली फवारणी कधी घ्यायला पाहिजे आणि ती कोणती करायला पाहिजे, तर त्याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघावा. तर नमस्कार मित्रांनो, मी Mahesh sawant, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. तर मित्रांनो, भेंडी पिकामध्ये पहिली फवारणी ही आपल्याला पंचवीस दिवसाने किंवा तीस दिवसाने आपल्याला दरम्यान भेंडी पिकामध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, भेंडी पिकामध्ये पहिली फवारणी घेताना आपल्याला त्यामध्ये मावा किडीचा त्यामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो, त्याचबरोबर पांढरी माशीचा सुद्धा त्यामध्ये प्रादुर्भाव हा असू शकतो किंवा असेल. तर मित्रांनो, मग भेंडी पिकामध्ये मावा कीड त्यामध्ये नियंत्रित व्हावी, पांढरी माशी नियंत्रित व्हावी, तर त्यासाठी एकच कीटकनाशक आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर भेंडी पिकाला हिरवेगारपणा वाढ व्हावी यासाठी सुद्धा एक आपण टॉनिक जे आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी पिकामधील जे की जी नागाळी आहे त्यामध्ये आपण लिप मायनर त्याला म्हणतो. तर मित्रांनो, जी नागाळी आपल्या पिका भेंडी पिकामध्ये पडत असते तर तिलासुद्धा नियंत्रित करण्यासाठी आपण एक कीटकनाशक आणि आळी जी आहे तर आळीसुद्धा नियंत्रित करण्यासाठी शेंडा जी कट करणारी आळी आहे तर तीसुद्धा नियंत्रित होण्यासाठी आपण त्यामध्ये एक कीटकनाशक आणि बुरशीजन्य रोग येऊ नये यासाठी एक बुरशीनाशक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, भेंडी पिकामध्ये पहिली फवारणी घेताना आपल्याला जे कीटकनाशक आहे तर ते कीटकनाशक म्हणजे आपल्याला जो गावचा आपण त्यामध्ये म्हणतो. तर मित्रांनो, जे थायमेथॉक्झाईम जे आहे तर तीस टक्के एफ एस वालं तर ते आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे घेताना आपल्याला वीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून मावा कीड पांढरी माशी यामध्ये नियंत्रित होण्यास मदत मिळेल. मित्रांनो, त्याचबरोबर जी लिप मायनर आहे, नागाळी आहे, त्याचबरोबर जी शेंडा कट करणारी आळी आहे तर त्या आळीला नियंत्रित करण्यासाठी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झोएट जे घटक असलेलं कीटकनाशक आहे तर ते आपल्याला दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे बुरशीजन्य रोग आहे तर ते येऊ नये यासाठी आपल्याला जे साफ बुरशीनाशक आहे कार्बनडायझिम मॅन्कोजेब, तर मित्रांनो ते बुरशीनाशक आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे टॉनिक आहे हिरवेगारपणा व्हावा, भेंडी पिकाची वाढ व्हावी यासाठी मित्रांनो जे टॉनिक आहे तर ते जे बायोविटा एक जे टॉनिक आहे तर मित्रांनो ते आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, बायोविटा एक जे टॉनिक आहे तर ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. किंवा मित्रांनो आपण त्यामध्ये जे ॲमिनोबेस मायक्रोन्यूट्रिएंट आहे तर ते आपण घेऊ शकता. तर मित्रांनो तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपली वाढ, फुटव्यांची संख्या, त्याचबरोबर कीड नियंत्रण आणि बुरशीजन्य रोग त्यामध्ये कंट्रोल होणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, ही फवारणी आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशीच नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, आपले काही कमेंट्स असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान, जय किसान.